नमस्कार. हो का, ही कोळप दिसतंय जरा नवीन प्रकारचं. आज इथं आहेत मालक आणि हे कामगार पण आहे तिथं. ही जरा माहिती देते नी. हे कसलं कोळप आहे सांगा बरं.
ही कोळप भुईमुगाला उसाला माती लावायला सोपं आहे.
भुईमुगाला.
उसाला माती लावता येते.
बर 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 बर
आलवार जमीन पाहिजे फक्त.
फक्त भुसभुशीत जमीन पाहिजे.
हा.
म्हणजे माती लावा येते.
लावू शकते.
बरं, ह्याला किती खत एखाद्या माणसाने जर समजा ही केलं नसेल काय
फेकला असला मोकळा तर बुजवू शकतो.
म्हणजे बुजवू शकतंय म्हणायचं. म्हणजे खत बुजवाय पण चांगला आहे.
हो हो.
तर ही खत बुजवण्यासाठी एखाद्याने समजा ऊसच बांधणी केली नसेल तर नुसता खत टाकला असेल तर त्यांनी बांधणी करता येते माझ्या ह्याने.
हा, नुसता खत टाकला. हो.
बरोबर ना?
हो.
बरं, ह्याची किंमत काय सांगू शकता का तुम्ही? का मालकाकडे राहू द्या, राहू द्या, मालकाकडे कशाला. बरं, ही अशा प्रकारे ह्याचं ह्याला बाकीचं काय काय जोडा येते?
आणि दुसरं काय, ही जोडता येते काही परिस्थिती.
म्हणजे ह्याला पास बी जोडता येते बघा, अशी पास पण जोडता येते. आणि अशा काही फन आहेत इथं, तीन फन पुढं. तर ती फन पण जोडता येतात.
गवात आलवर करण्यासाठी.
हां, गवात आलवर करण्यासाठी बघा ती तीन फन आहेत बघा, ही तुम्ही बघू शकता. आणि चांगली आहे मशीन ही.
चाक वगैरे दणदणीत आहेत.
हां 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 मालकाचा मोबाईल नंबर माहिती आहे का तुम्हाला का नाही?
चाक वगैरे एकदम.
बरं का, इथं आम्ही बोर्ड दाखवतो, त्यावर मोबाईल नंबर आहे त्यांचा. सध्या बघा तिथं मालकाकडे जरा गिरायक जरा जास्त आले, तिथं तुम्ही बघू शकता. आणि इथं हे बोर्डावर का यांचा नंबर आहे, असा पत्ता आहे त्यांचा. तरी ज्यांना पाहिजे तरी संपर्क साधा.